नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल. आपली मुलं जर सतत आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील किंवा आपल्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह ठरत नसेल किंवा कोणतेही काम करायला जा मुलाच्या प्रत्येक कामामध्ये जर अडचणी येत असेल, विघ्न येत असतील किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल आणि याची आईवडिलांना विशेष काळजी असते. आपल्या मुलांवरील ही सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आईवडील प्रयत्न देखील करत असतात. परंतु असेच काही उपाय सेवा जर काही विशिष्ट तिथींना जर आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी जर केले तर आपल्या मुलांवरील ही सर्व संकट विघ्न दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्या मुलांना यश मिळणार आहे, प्रगती होणार आहे. मुलांचा विवाह ठरत नसेल किंवा एखाद्यानं करणी केली असेल, आजारपण असेल तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आता हा कोणता उपाय आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येला करायचा आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आणि उपाय जो आपण पाहणार आहोत तर तो उपाय म्हणजेच आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे याची माहिती आपण पुढे जाणूनच घेऊया. त्यापूर्वी या सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी ज्यावेळी आपली मुलं आंघोळ करत असतील तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, खडे मीठ आणि थोडासा तुरटीचा खडा टाकायचा आहे आणि हे पाणी आपल्या मुलांना आंघोळीसाठी द्यायचं आहे. कुटुंबातील सर्वच व्यक्तींनी जरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे वस्तू टाकल्या तरी देखील चालेल. या वस्तू आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये कुटुंबातील सर्वांनीच या वस्तू टाकल्या तरी देखील चालेल, परंतु शक्य नसेल तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोर आईनं आपल्या मुलांसाठी एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. गव्हाच्या पिठाच्या कणकेपासून आणि या पिठामध्ये मीठ न टाकता चिमूटभर हळद आणि मोहरीचं तेल किंवा देशी गाईचं तूप घालून हा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवत असताना आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं नामस्मरण करायला ब विसरायचं नाही. त्यानंतर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप, कलाव्याची वात घालायची आहे. कलाव्याची नसेल तर कोणतीही जोडवात घालू शकता. चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या अशा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिवसभर हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि आपण जो आज उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. जर तुमची मुलं जर शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित घरापासून दूर असतील तरी देखील त्यांच्या नावाने तुम्ही हा उपाय करू शकता. तर आईनं संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला कणकेचे आठ दिवे बनवून घ्यायचे आहेत. हे दिवे बनवत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणेच हे दिवे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यातील दोन दिवे आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या बाजूला आपल्या उंबरठ्याच्या बाजूला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये दिवे प्रज्वलित करतो त्याप्रमाणे एक दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, भीमसेन कापराच्या दोन ओवड्या आणि अखंड लवंगा टाकायच्या आहेत. आता हे जे मुख्य प्रवेशद्वारासमोर जे दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत तर ते माता लक्ष्मीला आपल्या घराकडं आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी हे दिवे प्रज्वलित केलेले आहेत. अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित तिथी आहे. त्याचबरोबर साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि या उजेडाच्या प्रकाशानं आपल्या घराकडं माता लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर देवघरासमोर बस येऊन बसायचं आहे. आता हा उपाय जरी आईला करणं शक्य होत नसेल तर वडिलांनी आपल्या मुलांसाठी केला तरी देखील चालेल किंवा घरातील कुटुंबातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीनं हा उपाय मुलांसाठी केला तरी देखील चालेल. या पाच दिव्यांमध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. देशी गाईचं तूप नसेल तर मोहरीचं तेल घालू शकता किंवा देवघरातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तेल वापरतात तर ते घालायचं आहे. त्यानंतर या पाच दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हे पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत. देवघरासमोर हे घेऊन बसायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे एकशे आठ वेळा. आपली जी कुलदेवता आहे, इष्टदेवता आहे तर तिचं नामस्मरण करायचं आहे. या सोमवती अमावस्येला म्हणजे सोमवारी ही अमावस्या येत असल्यामुळे भोलेनाथांचं एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या इष्टदेवतेचा जो कोणता मंत्र असेल, कुलदेवतेचा असेल तर त्याचा जप करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांना देखील प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व देवी देवतांना प्रार्थना झाल्यानंतर आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. हे जे दिवे आपण केलेले आहेत तर ते दिवे अभिमंत्रित करायचे आहेत. म्हणजेच अशा प्रकारे तुम्ही जर मंत्र जप केला तर हे दिवे अभिमंत्रित होणार आहेत. यानंतर या दिव्यांनी माता लक्ष्मीला तसेच इष्ट देवी देवतांना, कुलदेवतेला, सर्व देवी देवतांना आपल्याला ओवाळायचं आहे सात वेळा. त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक मुलाला किंवा मुलीला पाटावर किंवा एखाद्या खुर्चीवर देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्यांना देखील या दिव्याने सात वेळा ओवाळायचं आहे. प्रत्येक वेळी मुलाला ओवाळताना त्या मुलाचं नाव घ्यायचं आहे आणि मुलांच्या संबंधित जी काही अडचण असेल, विघ्न असेल तर ते बोलत बोलत सात वेळा तुम्हाला हे या दिव्याने ओवाळायचं आहे. आता प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे करण्याची काहीही गरज नाही. याच पाच दिव्याने तुम्हाला मुलाला ओवाळायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, चार मुलं असतील, अगदी सहा महिन्याचं बाळ असेल आणि ते किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, ऐकत नसेल तरी देखील त्याच्यासाठी देखील तुम्ही या दिव्याने ओवाळू शकता. त्यानंतर हे दिव्याने ओवाळून झाल्यानंतर घराच्या बाहेर आणायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून देखील सात वेळा या दिव्याने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर घराच्या बाहेरच दूर अंतरावरती नेऊन वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे सोडून द्यायचं आहे किंवा एखाद्या खड्डा खांदून त्याच्यामध्ये तुम्ही पुरून टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे दिवे स्वच्छ धुवून तुम्ही गोमातेला देखील खाऊ घालू शकता.
हे उपाय केल्यानंतर घरामध्ये येत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मगच घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड दोन तमालपत्र घ्यायचे आहेत, त्याच्यावरती पिवळी मोहरी ओंजळभर ठेवायची आहे, दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुम्ही जास्त घेतला तरी देखील चालेल. आणि असा हा उपाय तुम्हाला दर अमावस्या तिथीला करायचा आहे. अकरा अमावस्या आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. दर शनिवारी केला तरी देखील चालेल. आता जर तुमची मुलं शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित जर घरापासून दूर अंतरावर असतील तर आपल्या मुलांचं नाव घेऊन तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही संकष्टी चतुर्थीला देखील हा उपाय करू शकता किंवा पौर्णिमेला करू शकता, परंतु उपाय करत असताना हा अकरा वेळा करायचा आहे. म्हणजेच अकरा अमावस्या, अकरा पौर्णिमा, अकरा संकष्टी, एकादशीला करत असाल तर देखील अकरा सं एकादशी तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे किंवा शनिवारी केला तरी देखील चालेल. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. जी काही मुलांसंबंधित अडचण असेल तर ती तुम्हाला या देवी देवतांजवळ बोलून दाखवायची आहे. त्याचबरोबर ज्या विशिष्ट तिथी असतात, म्हणजेच कोणता सणवार असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता, कारण कोणती ना कोणती विशिष्ट तिथी ही कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असते आणि त्या देवी देवतांचा देखील आपल्या मुलांना आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणूनच विशिष्ट तिथींना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला जरी शक्य होत नसेल तरी देखील दर शनिवारी करू शकता. त्याचबरोबर जर तुमची मुलं चिडचिड करत असतील किंवा सतत तुमच्या मुलांवर काही ना काही अडचण येत असेल, विघ्न येत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कणकेचे दिवे अशा उपायासाठी अत्यंत प्रभावी ठरतात आणि त्यामुळेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. जरी तुमच्या मुलाचा विवाह ठरत नसेल किंवा आजारी पडत असेल, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जरी काही अडचणी येत असेल तर त्या सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. उपाय करत असताना फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं. त्याचबरोबर याला मेहनतीची जोड देखील असायला हवी, तरच आपण केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय दर अमावस्येला, दर पौर्णिमेला, संकष्टीला, एकादशीला करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर काही समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.